मिरज शहर पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांची कोल्हापूरला बदली झाली आहे. या निमित्ताने कर्मचाऱ्यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात निरोप समारंभ मोठ्या उत्साहात साजरा केला. संजीव झाडे यांना निरोप देताना त्यांच्यावर फुलांची बरसात करण्यात आली, तर खुल्या जीपमधून त्यांची मिरवणूक देखील काढण्यात आली. दरम्यान पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी मिरज पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला आहे. पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी यापूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये काम केले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी पुष्पगुच्छ देऊन पोलीस निरीक्षक संजीव झाडे आणि नूतन पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना शुभेच्छा दिल्या. गेल्या 1.25 वर्षापासून झाडे हे पोलीस निरीक्षक म्हणून मिरज शहर येथे कार्यरत आहेत. अनेक गंभीर घटना, खून, मारामाऱ्या, दरोडा, चोरी आदी घटनांचा त्यांनी कौशल्याने तपास करत कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम केले. शहरात विविध सण आणि कार्यक्रम शांततेत साजरे होण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा होता. संजीव झाडे यांची कोल्हापूर जिल्ह्यात बदली झाली. यानंतर मिरज शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक यांनी मिळून त्यांना अनोख्या पद्धतीने निरोप दिला. तर पोलीस जनता संबंध चांगले राहण्यासाठी प्रयत्न करणार, महिला सुरक्षितता, सर्वसामान्यांना न्याय कसा मिळेल, तसेच अवैध धंद्यावर कडक कारवाई करून त्याचे उच्चाटन होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. नागरिकांना कोणतीही अडचण असल्यास त्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधावा अथवा पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी यांच्याशी संपर्क साधावा, असं पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी सांगितलं.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर. मी आज मिरज शहर पोलीस स्टेशनचा चार्ज पोलीस निरीक्षक झाडे यांच्याकडून घेतला आहे. मी यापुढील काळात पोलीस जनता संबंध हे जास्तीत जास्त कशा चांगल्या पद्धतीने वाढतील याबाबत प्रयत्न करणार आहे. तसेच महिला सुरक्षितता, सर्वसामान्य लोकांना न्याय कशा पद्धतीने मिळेल, त्याचबरोबर अवैध धंद्याचे जास्तीत जास्त कारवाई करून त्याचे उच्चाटन कसे होईल या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहे. कुठल्याही नागरिकाला कुठलीही अडचण असल्यास त्यांनी माझे संपर्क साधावा. तसेच पोलीस स्टेशनला कोणत्याही वेळी आमचे अधिकारी व अंमलदार उपलब्ध होतील. धन्यवाद.